निवडणुकांच्या तयारीला गती, महाराष्ट्रातील सर्व विभागांचा मुख्य निवडणूक अधिकारी घेणार आढावा. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणूक घेण्याच्या दृष्टीने मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी राज्यातील आठही विभागांच्या तयारीची माहिती घेणाऱ्या महत्त्वपूर्ण आढावा बैठकीचे आयोजन केले आहे. मतदान केंद्रांपासून ते कर्मचाऱ्यांची नियुक्ती, मतदार याद्या याविषयीची प्रत्येक विभागाची तयारी तपासून पाहण्यात येणार आहे. निवडणूक आयोगाकडून सुरू झालेल्या या तयारीमुळे राज्यात विधानसभा निवडणूक लवकरच घोषित होणार की काय याबाबतची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका कधी जाहीर होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. तसेच याविषयी अनेक भाकिते देखील वर्तवण्यात येत आहेत. नोव्हेंबर महिन्यात की त्याच्या आधीच निवडणुका पार पडतील याविषयी राजकारणीही भाष्य करत आहेत. परंतु निवडणुकीआधीची तयारी पाहण्यासाठी राज्यस्तरीय आढावा बैठकीचे नियोजन शुक्रवारी करण्यात आले आहे. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम या बैठकीला संबोधित करतील. त्याचसोबत राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी, मुंबईतील निवडणूक अधिकारी या बैठकीला उपस्थित राहण्याच्या सूचना देताना भारतीय निवडणूक आयोगाकडून सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ची घोषणा नजीकच्या काळात होणार असून त्याच्या तयारीसाठी ही बैठक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.